चोपडा विधानसभा मतदारसंघामध्ये ज्यांनी वयाची 85 वर्ष पूर्ण केली किंवा त्याहून अधिक वयाची 4630 मतदार आहेत. त्यासोबतच दिव्यांग बांधव जे मतदार आहेत यांची संख्या 2336 अशी असून आम्ही सर्व मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांना त्यांच्याकडे घरी पाठवले असता त्यांना विचारणा केली की आपण मतदान कुठे करणार आहात, तर त्यापैकी केवळ 215 मतदारांनीच आमच्याकडे फॉर्म नंबर 12D भरून दिला की ज्यांना घरातून मतदान करण्याची आवश्यकता आहे किंवा जे अंथरुणाला खिळलेले आहेत. BLO हा तांत्रिक कर्मचारी नसल्यामुळे आपण वैद्यकीय यंत्रणेमार्फत देखील त्यांची पुन्हा एकदा शहानिशा करणार आहोत. आणि हे जे काही अंथरुणाला खिळलेले मतदार आहेत किंवा ज्यांच्या वयाच्या वार्धक्यामुळे ज्यांना मतदान केंद्रापर्यंत येणे शक्य होत नाही अशा मतदारांसाठी आपण होम वोटिंग ही सुविधा आपण देणार आहोत. तसेच ज्यांची वय जास्त आहेत किंवा दिव्यांगाचे प्रकार वेगळे आहेत आणि मात्र ते मतदान केंद्रावर मतदान करणार आहेत अशा देखील प्रशासन सर्वतोपरी सुविधा आणि आवश्यक उपकरणं पुरवणार आहे.